नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 19, साधक संस्कार आणि मंत्र महात्म्य. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्री कृष्णजी, आता मी तुम्हाला साधक संस्कार आणि मंत्रसहाय्य वर्णन करून सांगतो. याविषयीची सूचना मी आधीच दिलेली आहे. मंडलामध्ये पूर्वीप्रमाणेच कलशाची स्थापना करावी, त्यावर महादेवांचे पूजन करावे, त्यानंतर हवन करावे. शिष्याला मंडलापाशी भूमीवर बसवावे. त्यावेळी त्याच्या डोक्यावर पगडी, टोपी असे काहीही नको. पूर्णाहुती होमापर्यंत सर्व कार्ये पूर्वीप्रमाणेच करावीत. मूलमंत्राने 100 आहुती द्याव्यात. कलशातून मूलमंत्रोच्चारपूर्वक तर्पण करून संदीपन कर्म करावे. त्यानंतर सर्व कर्मे आधी सांगितल्याप्रमाणे यथाकर्म पूर्ण करावी. अभिषेक करावा. गुरुने शिष्याला उत्तम मंत्र द्यावा. त्यानंतरची सर्व कार्ये विस्तारपूर्वक संपन्न करावी. पुष्पयुक्त जलाने शैवी विद्या शिष्याच्या हातावर समर्पित करावे. त्या समयी पुढील मंत्राचा उच्चार करून आशीर्वाद द्यावा. परमेश्वर शिवजींच्या कृपाप्रसादाने हा महामंत्र तुझ्यासाठी सर्व ऐहिलौकिक तसेच पारलौकिक सिद्धींचे फल देणारा होवो. त्यानंतर गुरूंनी महादेवांची पूजा करावी. त्यांच्या आज्ञेने शिष्याला साधन आणि शिवयोगाचा उपदेश द्यावा. तो उपदेश ऐकल्यानंतर मंत्रसाधक शिष्याने त्यांच्या समोरच विनियोग करून मंत्रसाधन आरंभ करावे. मूलमंत्राच्या साधनालाच पुरश्चरण म्हणतात, कारण विनियोग नामक कर्म आचरणात आणणे हीच पुरश्चरण शब्दाची व्युत्पत्ती आहे. मंत्रसाधन हे इहपर कल्याण करणारे आहे, म्हणून मुमुक्षूंनी त्यास आपले कर्तव्य मानले पाहिजे. साधकाने शुभदिनी, शुभदेशी आणि शुभकाळी दात व नखे स्वच्छ करून स्नान करावे. प्रातःकालीन नित्यकर्मे झाल्यावर श्वेतवस्त्र परिधान करावे. डोक्यावर पगडी किंवा टोपी घालावी. उपरणे घ्यावे. गंध, पुष्पमाला आणि आभूषणांनी अलंकृत व्हावे. घरात, देवालयात किंवा कोणत्याही पवित्र स्थानी नित्याच्या आसनावर सुखाने बसावे. शिवशास्त्रात सांगितलेल्या विधीनुसार आपले शरीर शिवरूप बनवावे. देवदेवेश्वर नकुलीश्वर शिवजींचे पूजन करावे. त्यांना खिरीचा नैवेद्य दाखवावा, नमस्कार करावा. त्यांची मनोमन आज्ञा घेऊन शिवमंत्राचा 1 कोटी, 50 लाख, 25 लाख, 20 लाख किंवा 10 लाख संख्येत जप करावा. दिवसा किंवा रात्री फक्त एकदाच भोजन करावे. भोजनामध्ये खीर व अळणी पदार्थ असावेत. खीर मिळाली नाही तर फळे, कंदमुळे खाऊन राहावे. भगवान शिवजींनी आहारासाठी चरू म्हणजे यज्ञाचा भात, सातूचे कण, जवाच्या पिठाचा हलवा, भाजी, दूध, दही, साजूक तूप, फळे, कंदमुळे आणि पाणी हे पदार्थ विहित म्हणजे योग्य आहेत असे सांगितले आहे.
या भक्ष्य भोज्य पदार्थांना मूलमंत्राने अभिमंत्रित करून मौनपूर्वक भोजन करावे. अहिंसा, क्षमा, शम म्हणजे मनोनिग्रह आणि दम म्हणजे इंद्रिय संयम यांचे पालन करावे. या साधनामध्ये हे सर्व विशेषत्वाने करावे असे सांगितले आहे. साधकाने 108 मंत्रांनी अभिमंत्रित केलेल्या पवित्र जलाने स्नान करावे. नदीच्या पाण्याला यथाशक्ती मंत्र जप करून अभिमंत्रित करावे. नित्य तर्पण करावे. शिवाग्नीमध्ये हवन करावे. हवनीय पदार्थ 3, 5 किंवा 7 द्रव्यांच्या मिश्रणाने तयार करावा. केवळ साजूक तुपाच्या आहुत्या दिल्या तरी चालतात. जो साधक अशा प्रकारे नित्य भक्तिभावाने शिवजींची साधना व आराधना करतो त्याला इहलोकी व परलोकी काहीही दुर्लभ नाही. जो भोजन न करता एकाग्र चित्ताने नित्य नियमाने शिवमंत्राचा 1 सहस्र जप करतो त्यालाही दुष्प्राप्य असे काहीही राहत नाही. त्याचे कधीही अमंगल होत नाही. त्याला या लोकी विद्या, लक्ष्मी आणि सौख्य लाभते. मोक्षही प्राप्त होतो. साधन, विनियोग आणि नित्य नैमित्तिक कर्मामध्ये क्रमशः जलाने, मंत्राने आणि भस्माने स्नान करून पवित्र व्हावे. शिखा बांधावी. यज्ञोपवीत धारण करावे. हातात दर्भाचे पवित्रक घेऊन ललाटावर त्रिपुंड लावून रुद्राक्षांच्या माळेवर पंचाक्षर मंत्राचा जप करावा. अध्याय 19वा समाप्त.